Welcome to SkillBook Marathi. आता तुम्ही सगळ्यात शेवटच्या स्टेपवर आला आला आहात, स्टेप नंबर सेवन, ज्यामध्ये तुम्ही हे येल्लोचे कॉर्नर पीस सॉल्व्ह करणार आहात. हे करताना पहिल्या दोन गोष्टी समजून घ्या. एक तर पहिल्यांदा तुम्हाला येल्लोचे हे जे कॉर्नर पीस आहे त्यांची पोझिशन करेक्ट करावी लागेल. आता पोझिशन करेक्ट करायची म्हणजे काय करायचं, तर आपल्याला हे बघावं लागेल की आधी आपण हे बघूया की ह्या हे जे चार कॉर्नर पीस आहे त्यातला कुठला करेक्ट पोझिशनला आहे का नाही. करेक्ट पोझिशन म्हणजे आता इथे रेड आहे आणि इथे ग्रीन आहे, म्हणजेच आपल्याला या साईडमध्ये रेड असा येल्लोचा कॉर्नर पीस आहे ज्यामध्ये रेड आणि ग्रीन हवाय, तर आता तो इथे नाही दिसत आहे. इथे कुठला हवाय, ब्ल्यू आणि रेड, पण तो आता इथे नाही आहे. इथे हवाय ऑरेंज आणि ब्ल्यू, ज्या येल्लो पीस येल्लोच्या कॉर्नर पीसमध्ये ऑरेंज आणि ब्ल्यू हवाय असेल त्याची ही जागा आहे, म्हणजे पोझिशन त्याची इथे असली पाहिजे, आणि इथे ग्रीन आणि ऑरेंज. पण आता तुम्ही बघताय की एक सुद्धा कॉर्नर पीस त्याच्या करेक्ट पोझिशनला नाहीये. मग पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, या सगळ्या येल्लो कलरचे जे कॉर्नर पीस आहे त्याची पोझिशन पहिल्यांदा करेक्ट करायला लागेल आणि त्यानंतर त्याला अलाइन करायला लागेल. सगळ्यात आपण काय करतोय, कॉर्नर पीसची पोझिशन करेक्ट करतोय. कॉर्नर पीसची पोझिशन करेक्ट करण्यासाठी फॉर्म्युला आहे U R U prime L prime U R prime U prime L. एकदा फॉर्म्युला परफॉर्म झाल्यानंतर एक आपण चेक करायचंय की कुठला कॉर्नर पीस करेक्ट पोझिशनला आलाय का. तर आता बघा या सगळ्यांमध्ये हा एक कॉर्नर पीस करेक्ट पोझिशनला आलाय, म्हणजेच ही त्याची करेक्ट जागा आहे. ज्या कॉर्नर पीसमध्ये आता हा ब्ल्यू पण कलर आहे आणि रेड पण कलर आहे, ठीक आहे, म्हणजे ही त्याची करेक्ट पोझिशन आहे. पण हे उरलेले हे तीन जे आहेत ना ते प्रॉपर पोझिशनला नाही आहेत. मग अशा वेळेस जो करेक्ट पोझिशनला आलेला आहे त्या कॉर्नर पीसला नेहमी राईट हँड साईडला धरायचं आहे आणि आपण परत एकदा हाच फॉर्म्युला यूज करणार आहोत. हा फॉर्म्युल्याने काय होणार आहे, हे तीन कॉर्नर पीस शफल होणार आहेत. परत एकदा आपण यूज करूया, U R U prime L prime U R prime U prime L prime. एकदा परत चेक करूया, हा आलाय आपला करेक्ट पोझिशनला, हा पोझिशनला पण आलाय आणि अलाइन पण झालाय, व्हेरी गुड. आणि हा पण पोझिशनला करेक्ट पोझिशनला आलेला आहे. आता इथे आपलं एक काम झालेलं आहे की हे सगळे चारी पीस, तिन्ही पीस आपल्या करेक्ट पोझिशनला आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, आपण सगळ्यात आधी व्हाईटचे कॉर्नर पीस जेव्हा सॉल्व्ह केले त्यावेळेस आपण एक फॉर्म्युला यूज केला होता, R prime D prime R D. तोच आता आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे. आता हा कॉर्नर पीस आपल्याला सॉल्व्ह करायचा, जो पण येल्लो कलरचा कॉर्नर पीस सॉल्व्ह करायचा आहे, फक्त अपसाईड फिरवायची आणि ती राईटला घेऊन यायची आहे. आणि फॉर्म्युला मी यूज करते, नीट बघा, R prime D prime R D, R prime D prime R D, R prime D prime R D, R prime D prime R D. Formula पूर्ण कंप्लीट करायचा आहे. वरचं कॉर्नर पीस अलाइन झाल्यानंतर फॉर्म्युला अर्धवट सोडायचा नाहीये, नाहीतर पूर्ण cube आपला डिस्टर्ब होईल, परत स्क्रम्बल होऊन जाईल. आता हे जरी झालं असेल तरी डोंट वरी, आपल्याला हे दोन कॉर्नर पीस अजून अलाइन करायचे आहेत. मी फक्त अपसाईड फिरून घेतेय आणि फॉर्म्युला यूज करतेय, R prime D prime R D, R prime D prime R D, R prime D prime R D, R prime D prime R D. आता शेवटचा राहिलाय, फक्त अपसाईड फिरून घेतली आणि ती राईट हँड साईडच्या कॉर्नरला आणलेली आहे आणि आपण फॉर्म्युला यूज करतोय R prime D prime R D, R prime D prime R D, R prime D prime R D, R prime D prime R D. इथे बघा, आता पूर्ण cube आपला सॉल्व करून झाला, प्रत्येक कलरचा फेस कंप्लीट आहे. ठीक आहे, तुम्हाला जर काही क्वेश्चन्स असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी फेसबुकवर किंवा यूट्यूबवरचं लाईव्ह येण्याचा शेड्यूल दिलेला आहे, तुम्ही तिथे येऊन मला क्वेश्चन विचारू शकता. प्रॅक्टिकल संदर्भात असू दे, ट्रेनिंग संदर्भात असू दे, तुम्ही लाईव्ह या आणि मला प्रश्न विचारा. मला आणखीनही क्वेश्चन आलेत की cube कुठून परचेस करावा किंवा खरेदी करावा. तुम्ही लोकल मार्केटमधनं चांगल्या क्वालिटीचा cube खरेदी करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन परचेसच्या लिंक देतेय, तुम्ही तिथून परचेस केलं तरीही चालणार आहे. आता ह्यापुढे आपण तीन मी व्हिडिओ देणार आहे, ज्यामध्ये आता आपण जे शिकलो ते सगळं बिगिनर लेवलचं होतं. आता पुढचे जे तीन व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे त्यामध्ये प्रत्येक पार्टचा म्हणजेच व्हाईटचा फेस कंप्लीट करणे, व्हाईट फेस कंप्लीट करणे, त्यानंतर दुसरा पार्ट होता मिडल लेअर कंप्लीट करणे आणि तिसरा पार्ट होता येल्लो फेस कंप्लीट करणे. या प्रत्येकाचे दोन दोन वेगवेगळ्या मेथड मी तुम्हाला शिकवणार आहे, जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करून आणखीन तुम्हाला एक्सपर्टाईज होता येईल. त्यामुळे आता हे झाल्यानंतर मी तुम्हाला ते तीन व्हिडिओ देणार आहे, त्यानंतर मग टू बाय टूचा व्हिडिओ येईल. ठीक आहे, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडला असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्याची एक प्रेरणा मिळते. Thank you so much. Bye. परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर.